नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजची जी लाईव्ह आपण घेणार आहोत ते आहे अन्नपूर्णा गॅस योजनेवर. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मी या योजनेवर एक 2-3 दिवसापूर्वीच एक व्हिडिओ शेअर केला आहे. थोडी तब्येत ठीक नसल्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम आहे, बाकी काहीच नाही. तर मी काय म्हणत होते, तर अन्नपूर्णा गॅस योजना जी आहे ती आणि मुख्यमंत्री ladaki bahin योजना ह्या दोन्ही योजना एकमेकांशी संलग्न आहेत, म्हणजेच दोन्ही योजना ह्या जॉईंट आहेत. आता हा विषय मी का घेतला आहे मी ते अगोदर सांगणार आहे तुम्हाला. तर अन्नपूर्णा गॅस योजनेचा लाभ तुम्हाला जर मिळत नसेल त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये तुम्ही काहीच नाही करू शकत. ह्याच्यामध्ये जे तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमच्या नावावर गॅस सिलेंडर पाहिजे, म्हणजे बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे, ताई गॅस सिलेंडर आमच्या नावावर आहे पण तरी आम्हाला लाभ मिळत नाही, आम्ही KYC सुद्धा केलेली आहे गॅस एजन्सीमध्ये जाऊन, तरी आम्हाला लाभ मिळत नाही. असे जे काही प्रश्न महिलांचे आहेत आपल्या इथं, त्याच्यामुळे आपण आज ही लाईव्ह घेतलेली आहे. खूप सारे प्रश्न आपल्याला अन्नपूर्णा गॅस योजनेवर आले आहेत. सगळ्यांचंच म्हणजे जेवढ्या महिला लाभार्थी आहेत योजनेच्या, त्यांचं असं म्हणणं आहे की ताई आम्हाला अन्नपूर्णा गॅस योजनेचा अजिबात लाभ मिळत नाही, किंवा कुणाला 1-2 हप्ते अगोदरचे आले असतील पण आत्ता येत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे, म्हणून आज आपण लाईव्ह घेतली. तर यात सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो असा आहे की आपला जो व्हिडिओ आहे किंवा आजची जी आपली लाईव्ह आहे ते शेवटपर्यंत पहा. मी 10 मिनिटं किंवा 15 मिनिटंच लाईव्ह घेणार आहे आणि खूप महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहे. आणि हे सगळं मी तुमच्या प्रश्नांवरतीच बोलत असते, हे तुम्हाला माहिती आहे. पण तुम्ही काय करता, व्हिडिओ पाहतच नाही. अशा कमेंट येतात ना की जे ऑलरेडी व्हिडिओमध्ये सांगितलेलं असतंय तरी पण त्याच कमेंट मला परत व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये असतात, जे मी सांगितलेलं असतं त्याच कमेंट मला असतात, परत परत त्या एकाच विषयावर नाही बोलू शकत. तर मी म्हणून म्हणत असते की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं व्हिडिओमध्ये दिलेली असतात. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि शेअर सुद्धा करायचा आहे, जेणेकरून ही माहिती महाराष्ट्रातील सर्व महिलांपर्यंत पोहोचेल. तर मी काय सांगत होते, अन्नपूर्णा गॅस योजना जी आहे ह्याच्याशीच मुख्यमंत्री ladaki bahin योजना निगडीत आहे. म्हणजे ह्या दोन्ही योजना ज्या आहेत ना एकमेकांशी संलग्न आहेत. तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जर लाभ मिळत असेल, तुम्ही जर योजनेच्या पात्र आहात आणि आत्ताही तुम्हाला योजनेचा लाभ मिळतोय, कुठला, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा, तर तुम्ही अन्नपूर्णा गॅस योजनेचे लाभार्थी असू शकता. आता ते कसं तुम्हाला लाभ मिळणार आहे त्यात थोडक्यात मी बोलणार आहे पुढं, कारण तुमचा याच मुद्द्यावर प्रश्न होता की ताई आम्हाला लाभ मिळत नाही, मग त्याच्यासाठी आम्हाला काय करावं लागेल. तर जसं मी मगाशी सांगितलं की गॅस सिलेंडर जे आहे म्हणजे जे गॅस कनेक्शन आहे ते तुमच्या नावावर पाहिजे, म्हणजे कोणाच्या, महिलांच्या नावावर पाहिजे. आलं लक्षात? त्यानंतर तुम्ही गॅस एजन्सीमध्ये जाऊन त्याचे KYC करायची आहे. आलं लक्षात? तुमचं जे पास हे असेल ना गॅसचं पुस्तक म्हणजे कनेक्शन जे पुस्तक असेल ना ते घेऊन जायचं आहे. त्या ठिकाणी राशन कार्ड लागत असेल ते घेऊन जावा, आधार कार्ड घेऊन जावा आणि त्या ठिकाणी जाऊन तुमच्या नावावर सिलेंडर करायचा आहे अगोदर. ही सगळ्यात पहिली प्रोसेस आहे तुमच्या नावावर. म्हणजे समजा तुमच्या घरातील पुरुषांच्या नावावर जर गॅस कनेक्शन असेल तर ते तुम्हाला तुमच्या नावावर करायचं आहे. हे मी ऑलरेडी माहिती भरपूर सांगितलेली आहे या विषयावर, परत परत तुमच्या कमेंट येतात ना म्हणून सांगावं लागतं.
तर तुमच्या नावावर म्हणजे महिलांच्या नावावर हे गॅस कनेक्शन करायचं आहे. आता हे गॅस कनेक्शन कोण करायचं आहे? ज्या महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत त्यांनीच करायचं आहे, बाकी इतर महिलांनी करायचं नाही. त्याच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असेल, आत्ता सुद्धा त्या पात्र असतील, अशाच महिलांना अन्नपूर्णा गॅस योजनेचा लाभ मिळणार आहे. हा मुद्दा क्लिअर झाला. म्हणजे दोन मुद्दे मी या ठिकाणी क्लिअर केले की गॅस कनेक्शन तुमच्या नावावर पाहिजे, त्याची KYC करायची आहे कुठं, गॅस एजन्सीमध्ये जाऊन. लाभ मिळण्यासाठी तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी पाहिजेत. आलं दोन मुद्दे लक्षात आले. तिसरा मुद्दा त्याचा असा आहे की समजा तुम्ही एवढं सगळं केलंय तरीही तुम्हाला लाभ मिळत नाही, अजूनही तुम्हाला लाभ मिळत नाही, आलं लक्षात, तर मग तुम्ही इथं काहीच करायचं नाही, कारण ही जी योजना आहे या दोन्ही योजना एकमेकांशी संलग्न आहेत. जय महाराष्ट्र सर्वांनाच. सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं असेल. जेवढे आपले म्हणजे महिला भगिनी किंवा आपल्याला लाडक्या बहिणी भाऊ जे कोणी पाहत असतील त्यांनी सबस्क्राईब न करता जाता लाईक पण नाही करत, बरोबर. तब्येत खराब आहे माझी, थोडीशी एक खूप मोठी एक्झाम देते मी सध्या, त्यामुळं मला समजतच नाहीये काय चालू आहे माझ्याबरोबर. तरी सुद्धा तुमच्या खास तुमच्या प्रश्नांसाठी मला लाईव्ह घ्यावी लागते किंवा मला व्हिडिओ शेअर करायला लागतात. तर आता एवढे प्रश्न आलेले आहेत ना अन्नपूर्णा गॅस योजनेवर. तर मी काय सांगत होते, जर मी जे मुद्दे तुम्हाला दोन सांगितले आणि तरीही तुम्हाला योजनेचा लाभ मिळत नाही, कुठल्या अन्नपूर्णा गॅस योजनेचा लाभ मिळत नाही, तर तुम्ही काहीच करायचं नाहीये, तुम्हाला शांत बसायचंय, फक्त KYC करायचं, गॅस सिलेंडर तुमच्या नावावर करायचा आणि शांत बसायचं. ह्या दोन्ही योजना एकमेकांशी संलग्न असल्यामुळं जर ह्या योजनेचा लाभ तुम्हाला द्यायचा असेल तर डायरेक्ट सरकार तुम्हाला तो लाभ देणार आहे. सरकार डायरेक्ट तुम्हाला दोन्ही योजनांचा लाभ देणार आहे. म्हणजे समजा तुम्ही आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहात ऑलरेडी, बरोबर, तर तुम्हाला अन्नपूर्णा गॅस योजनेचा जर तुम्ही लाभार्थी असाल त्या योजनेचे, तर सरकार डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये ते पैसे ट्रान्सफर करणार आहे. त्यामुळे तुम्हाला वेगळा फॉर्म कुठं भरायचा नाही अन्नपूर्णा गॅस योजनेचा, तुम्हाला कुठंही जायचं नाही, काहीच करायचं नाही. मी जेवढं सांगितलं ना अगोदर गॅस एजन्सीचं वगैरे KYC, range गेली होती, पूर्ण नेटवर्क गेलं होतं, त्यामुळं थोडं लाईव्ह बंद पडली अचानकच. आता रेंज आलेली आहे, कशामुळे गेली काय माहिती रेंज. असंच होतं कधी कधी, महत्वाच्या मुद्द्यावर बोलायला सुरुवात केली ना की रेंज जाते. कमेंट करा, मी दिसते सर्वांना, माझा आवाज येतोय का, कोण बघतंय का, मला दिसतंय का मी? कारण रेंज पूर्ण गेली होती आणि आता रेंज आलेली आहे. जरा कमेंट केलं तर बरं होईल. 2 मिनिटांमध्ये लगेच लाईव्ह का जातात काय माहिती, बॅक का जातात काय माहिती. थांबायचं ना थोडं वेळ, रेंज गेली होती ना त्यामुळे प्रॉब्लेम झाला. थोडं कमेंट केलं तर बरं होईल मला, कमेंट करा.
जय महाराष्ट्र. हा, तेच ना, अचानकच रेंज गेली त्यामुळे ना लाईव्ह बंदच पडली डायरेक्ट. तरी पण मी कट नाही केली, म्हणलं थोडा वेळ थांबूया, रेंज आली की परत सुरुवात होईल. तर मी काय सांगत होते, तुम्ही पाहिलं असेल अगोदर, आता परत ते सांगावं लागेल का माहिती नाही, हे असं कशामुळे झालं ते अचानक शॉकच लागला <laughs> नेट गेल्यामुळं. तर मी काय सांगितलंय तुम्हाला, दोन जे तुम्हाला मुद्दे सांगितले, एक तर गॅस कनेक्शन तुमच्या नावावर, महिलांच्या नावावर पाहिजे, त्याची KYC केली पाहिजे, बरोबर, आणि तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी पाहिजे. बस या 2-3 गोष्टी असतील तर तुम्ही ओके, धन्यवाद. तर तुम्ही जर लाभार्थी असाल ना तर तुम्हाला काहीच करायची आवश्यकता नाही. आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तुम्ही लाभ घेतायच आत्ता पण, बरोबर, तर तुम्हाला अन्नपूर्णा गॅस योजनेचा लाभ ऑलरेडी म्हणजे बऱ्याच महिलांना मिळालेला आहे. आणि आत्ता मिळत नसेल ना तर आणखी त्याच्यावर काहीच अपडेट आलेली नाही. जसं तो अपडेट त्याच्यावर येईल किंवा GR येईल ना तेव्हा मी तुम्हाला सांगणारच आहे माहिती. पण या योजनेवर एवढ्या कमेंट होत्या कालपर्यंत ना, म्हणून मी आज लाईव्ह मुद्दाम घेतलेली आहे. तर काळजी करू नका, मला एवढंच सांगायचं आहे, जर तुम्ही लाभार्थी असाल तर डायरेक्ट तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत. जय महाराष्ट्र. तर डायरेक्ट तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत अन्नपूर्णा गॅस योजनेचे. त्याच्यासाठी तुम्हाला वेगळं असं काहीच करायची आवश्यकता नाही. काही जसं तुम्ही मला विचारताय की ताई कुठं फॉर्म भरायचा आहे, काय करायचं आहे, आम्हाला काय करावं लागेल, कुठं जावं लागेल, काहीच करायची आवश्यकता नाही तुम्हाला, काहीच करायची आवश्यकता नाहीये. फक्त जे 2-3 मुद्दे सांगितले तेवढं पहा बास, बाकी काहीच नाही. आणि तुम्ही ऑलरेडी आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहात ना, त्यामुळे आता अकाउंट KYC असेल, म्हणजे अकाउंट म्हणजे बँकेचं अकाउंट आणि DBT पण असेल, त्यामुळे तिथं पण काही करायची आवश्यकता नाही. फक्त जे सांगितलं गॅस एजन्सीचं तेवढं करा, लाभ तुमच्या अकाउंटमध्ये आपोआप येणार आहे, पण ते सरकारकडून येणार आहे. जर सरकारला असं वाटलं की तुम्ही सर्वच महिला लाभार्थी आहात तर तुम्हाला मिळणार आहे. आता ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा होता की ताई, म्हणजे बऱ्याच महिलांचा, की ताई अन्नपूर्णा गॅस योजना काय आहे आणि त्याच्या अंतर्गत आम्हाला काय मिळतं, बरोबर. तर त्याचं असं आहे की अन्नपूर्णा गॅस योजना जी आहे, गॅस म्हणजे सिलेंडर, म्हणजेच आपल्या घरात जे गॅस आपण वापरतो, सिलेंडर जे वापरतो, ती योजना आहे मुख्यमंत्री गॅस योजना. ह्याच्या अंतर्गत तुम्हाला काय मिळतं तर वर्षाला 3 सिलेंडर हे फ्रीमध्ये मिळतात, फ्रीमध्ये. त्याचं जे काही चार्ज असेल, म्हणजे जे काही किंमत असेल त्या सिलेंडरची, आलं लक्षात तुम्हाला, तर ते सरकार पे करतं. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही असं म्हणाल की ताई मग आता माझा सिलेंडर संपला तर मग जेव्हा मी गॅस कनेक्शनची जर लाभार्थी झाले तर मग त्याचे जर मला जर सिलेंडर घ्यायचा असेल तर मी पैसे द्यायचे नाहीत का सिलेंडर आल्यावर? नाही, अजिबात नाही. तुम्हाला 12 सिलेंडर, समजा तुम्ही आता कितीही सिलेंडर तुम्ही वापरत असाल तुमच्या घरामध्ये तर ते तुम्हाला पे करायचेच आहेत पैसे. समजा आता गॅस एजन्सीवाला आहे, हे मुद्दा क्लिअर करते तुमच्या लक्षात यावं म्हणून हा प्रश्न आला होता मला. समजा आता तुम्ही या महिन्यामध्ये गॅस सिलेंडर मागवलाय, आलं लक्षात, तर तुम्ही त्याला पैसे द्यायचे आहेत. म्हणजे तुम्ही वर्षामध्ये किती पण सिलेंडर वापरा त्याचे पैसे तुम्हालाच द्यायचे आहेत, तुम्हीच देणार आहात ते पैसे, आलं लक्षात.
पण तरी सुद्धा जेव्हा तुमच्या खात्यामध्ये ह्याचा लाभ मिळणार आहे तो डायरेक्ट डायरेक्ट सरकार करून 3 महिन्याचे जेवढे पैसे असतील ना, म्हणजे समजा आता आपण असं धरूया की एका सिलेंडरची किंमत जी आहे दर महिन्याला 850 रुपये आहे, बरोबर. त्याच्याप्रमाणे तुम्हाला 3 महिन्याचे पैसे जे आहेत ते सरकार वर्षाला तुम्हाला देणार आहे. आलं का लक्षात? वर्षाला 3 गॅस सिलेंडरचे पैसे सरकार तुम्हाला देणार आहे आणि तुम्ही अगोदर म्हणजे गॅस एजन्सीला तुम्ही अगोदर द्यायचे आहेत, पण नंतर तुम्हाला सरकार ते पे करणार आहे. आलं का लक्षात तुमच्या? येत नसेल तर जरा मला सांगा, कारण काय होतं ना इथं कन्फ्युजन खूप असतं आणि मग हे क्लिअर करता करता आहे ना तुमचं कन्फ्युजन होऊन जातं. आला का मी काय सांगितलंय तुम्हाला लक्षात? तुम्हाला पैसे अगोदर द्यायचे आहेत आपल्या गॅस एजन्सीला जेव्हा तुम्ही सिलेंडर घ्याल, आलं का लक्षात? पण तुम्हाला दर वर्षाला 3 सिलेंडरचे पैसे जे आहेत ते सरकार देणार आहे तुमच्या खात्यामध्ये. येतंय का लक्षात? सरकार गॅस एजन्सीला देणार नाही, तुम्हाला देणार आहे आणि तुम्ही गॅस एजन्सीला द्यायचे. येतंय ना लक्षात? जरा कमेंट करा ना पाहणाऱ्या लोकांनी प्लीज. मला समजतं की तुम्हाला समजतंय मी माहिती सांगते ती म्हणून. आला असेल लक्षात तर सांगा. खूप महत्वाच्या मुद्द्यावर मी तुम्हाला आज बोललेली आहे आणि नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करत जा. ही खूप महत्वाची माहिती मी तुम्हाला सांगते. आणि डिस्क्रिप्शन मध्ये आपल्या ग्रुपची ग्रुप जो आहे तो ओनली ऍडमिन आहे, माझं त्याच्यावर काम चालू आहे. साधारण 1-2-4 दिवसामध्ये आहे ना आपण झूम मीटिंग घेऊया, कारण का तिथं मला बऱ्याच महिला लागतील ना, आता कोणाचे काय काय प्रश्न येतील ते आपल्याला लिहून पण घ्यायचे आहेत, त्याच्या हिशोबाने आपलं थोडंसं नियोजन चालू आहे. त्याच्यात माझी तब्येत खराब असल्यामुळं थोडंसं वेळ लागतोय आपल्याला. ठीक आहे, वेळ लागला तरी चालेल, पण आपलं काम परफेक्ट होणार आहे एवढं मला नक्की माहिती आहे. त्याच्यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर पण भरपूर प्रश्न आलेले आहेत तुमचे, तसं मी तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं दिली आहेत. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे ना, ताई एप्रिल महिन्याचा हप्ता कधी येणार आहे, कधी येणार आहे, त्याच्यावर ऑलरेडी व्हिडिओ शेअर केलाय ना, तो व्हिडिओ पहा की जाऊन तुम्ही. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की या महिन्यामध्ये लाभ तुम्हाला मिळेल एप्रिल महिन्याचा, म्हणजे एप्रिल महिन्याचा हप्ता जो आहे तुम्हाला या महिन्यामध्ये येईल का नाही याची अजिबात शाश्वती नाही. जर येणार असेल तर तुम्हाला 10 दिवस 8 दिवस अगोदर सरकारकडून सांगितलं जातं, बरोबर ना. तर अशी अजून ऑफिशियली कुठलीही न्यूज आली नाही. आणि एप्रिल महिन्याचा हप्ता एप्रिलमध्ये मिळेल ना, मार्चमध्ये कशाला मिळेल? मार्च, फेब्रुवारी आणि मार्च 2 हप्ते ऑलरेडी आपल्याला मिळालेले आहेत. तरी सुद्धा आपण किती अपेक्षा करतो की एप्रिलचा हप्ता सुद्धा लगेच यावा, म्हणजे खरंच मला ना आश्चर्य वाटतंय की एप्रिलचा हप्ता सुद्धा आपण ह्याच महिन्यामध्ये द्यावा असं अपेक्षा करतोय सरकारकडून. तर मला नाही वाटत की हे योग्य आहे आपलं बोलणं असं. आणि मी जेव्हा सांगितलं ह्याच्यावर तरी तुम्ही मला वारंवार कमेंट करत असता, मला काही समजतच नाही. व्हिडिओ पाहत जा शेवटपर्यंत, तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरं दिलेली असतात मी त्या ठिकाणी, मी कुठलंच माझ्या मनाने सांगत नाही. आज अन्नपूर्णा गॅस योजनेवरची माहिती सांगितली, महत्वाची माहिती सांगितली, तो व्हिडिओ सुद्धा पहा आणि शेवटपर्यंत पहा ही सुद्धा लाईव्ह. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या लाईव्हला किंवा आपल्या कुठल्याही व्हिडिओला तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही कुठूनही असाल, मला माहिती आहे महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामधून महिला आपले व्हिडिओ पाहतात किंवा आपल्या लाईव्ह पाहतात, सर्वांनी कमीत कमी 2 महिलांना तरी आपले व्हिडिओ शेअर करत जा, जेणेकरून भलेही त्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असू दे किंवा नसू दे, कुठल्याही योजनेच्या लाभार्थी नसू द्यात, पण तरी आपले व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचू द्यात. आपण काय फक्त एकाच मुद्द्यावर काम करतो का? आपण सर्व मुद्द्यांवर काम करत असतो, बरोबर? एकाच मुद्द्यावर आपलं काम नसतं, आपण बऱ्याचशा मुद्द्यावर काम करत असतो. त्यामुळं आपले जे लाईव्ह आहेत ना ते शेअर करत जा, सर्वांना विनंती आहे. आणि मला असं वाटतंय तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली आहेत मी. याच्यामध्ये अजून काही तुमचे प्रश्न असतील तर विचारा. उद्या परत व्हिडिओ शेअर करू किंवा लाईव्ह घेऊया. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.